Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा गुरुवार आणि आज आहे चौथी माळ नवरात्रीची. आणि नवरात्राच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. चौथी माळीच्या आज आहे पिवळा कलर आहे वाटतं. तर काय मला काय मी काय एवढं म्हणजे कलरनुसार काही कपडे ड्रेस घातणं घालणं होत नाही मला, सकाळची गडबड असते. हे बघा मी विरांशकडे आली आहे आणि आज रसिकाला जायचं होतं ऑफिसला. विनायक गेला ऑफिसला, रसिका पण ऑफिसला गेली आहे आणि मी इकडे बनवते का पॅनकेक. तर हे पहा, विरांशला टिफिनला पॅनकेक देणार आहे आणि विरांशी चालू आहे पॉटी, त्याला आंघोळ घालायची, पाणी काढून ठेवलेलं आहे. रसिका म्हणली होती आज स्कूलमध्ये सोडू नका, त्याला सोडायला आणायला कोणीच नाही आज, पण मग हे म्हटले मी आहे आज, तर मी म्हणजे सोडतो आणतो. तर आता वाजलेले आहेत पावणे दहा सकाळचे. त्याची दहाची स्कूल असती, त्याची पॉटी चालू आहे, त्याचं सगळं त्याला आवरते त्याला. चला पॅनकेक पाहूया इकडे ते. चला बनवते इकडे टिफिनला. मैत्रिणींनो, मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल माझ्या मागे एवढी गडबड असते, हे या तर यांचं लगेच म्हणजे जे चालू होतं हे ब्लॉगिंग, ते कॉमेंट्रीसारखं पटापटा असतं. पण काय करणार, सकाळची एवढी गडबड असते म्हणून सगळं नको ना खराब करू. विरांश ना खूप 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 त्रास देतो. क-, काय त्रास देतो माहिती आहे का, काढतो असं. हे बघा मम्माचं सगळं काढून ना बॉक्समधलं इकडे तिकडे अस्ताव्यस्त टाकतो. हे पहा, विरांशला सोडून आले मी घरी. सकाळी रसिका नकोच म्हणत होती, पण हे म्हटले मी सोडतो म्हटले. म्हटलं जाऊ दे, तेवढंच काय होतं, दोन तास तो स्कूलमध्ये गेले की आपल्याला पण मोकळा आणि त्याला पण सवय लागती स्कूलमध्ये जायची. नाही तर घरी एक दिवस जरी बसला ना लगे दुसऱ्या दिवशी किरकिर करतो. आज काही रडला नाही, काही नाही. हट्टीपणा असतो त्याचा, काय हातात त्याच्या काही तर पाहिजे असतं. काय पा-, दिलं होतं दाखवते तुम्हाला. आणि काय झालं, हे आले म्हटले, हे बघा त्याच्या हातात हे होतं, बीट्सचा डबा पाहिजे होता. आणि काय झालं, मला वाटलं हे एकटे सोडतील त्याला, पुढे हा, हा विरांश उभा राहील टू व्हीलरवर. पण, अं, खाली गेले मी, हे म्हटलं त्याला खाली आण, त्याचं दप्तर मी घेऊन मी खाली गेले. पण, अं, ह्यांची बॅग, ह्यांचा टिफिनचा डबा, हे टिफिनची पिशवी आणि विरांशी पुन्हा पिशवी भ-, समोर लावल्यानंतर मग, अं, विरांश उभारणार कसा, तिथं स्पेस तर पाहिजे, जागा तर पाहिजे उभं राहायला. मग म्हटलं हे चल, म्हटले तू, अं, तू पण बस मागे, तू चल सोड म्हणले, म-, म्हणजे तू ह्याला पकडून बस मागे नेहमीसारखं. पण नेमकं मी काय केले, मोबाईल घरामध्ये, मोबाईल इथं घरीच विसरले. घरी विसरू दे, मोबाईलचा प्रॉब्लेम नाही, पण दाराला मी कडी न लावता नुसतं दार पुढं करून खाली गेली होती, कडीच लावली नव्हती दाराला.
आणि मी म्हटलं काय खालीच जायचं इथे, हा किरकिर कर म्हटलं, हा त्या बॉक्ससाठी हट्टीपणा करत होता. आणि म्हटलं हे थांबलेत खाली, दोन मिनटात जाऊन येऊ, त्यासाठी दार नुसतं पुढे केले. आणि मग खाली गेल्यानंतर हे म्हटले चल म्हटले बस गाडीवर जाऊ दे, म्हटलं कोण येतं आपल्या इथं तसं, म्हणून मग मी दार पुढं करून तशीच गेले बघा. आणि आल्यानंतर मी सगळीकडे बघत होते, एक व्यवस्थित आहे ना, कुठं काय झालं नाही ना, कुठं कोण आलं नाही ना, घरामध्ये येऊन कोण गेलं नाही ना, अशी प हे होते बघा. टेन्शन येतं माणसाला, कोणी येत नाही इथं, सगळी सिक्युरिटी आहे, सगळं आहे, पण आपलं मन कसं असतं, कोणी येऊन तर गेलं नाही ना बाई. झाडूवाले असतात तिथे, मावशी इथे, पण दार पुढं असल्यानंतर असं दार पुढं होतं, दाखवते तुम्हाला, हे बघा असं दार पुढं होतं. म्हणजे लोक दुसऱ्या बाहेरच्यांना काय वाटतं की आतमध्ये कोणतं असं वाटतं. ते आता सवय आम्हाला अशी की तिच्या मावशी येतात, त्या झाडू पोछा मा करणारे मावशी, भांड्या भांड्याच्या मावशी आता येतात, त्या एकच मावशी आता येतात. तर असं दार पुढं म्हणजे पुढं करून ठेवायची सवय आहे. तर चला असू दे, काही घरातलं जिथल्या तिथं आहे सगळं, टेन्शन काही नाही आहे, कोण घेऊन जात नाही आहे, तरीसुद्धा आपल्याला टेन्शन असतं की कुठलं काय सगळं जागेवर आहे ना, सगळं जागेवर आहे ना. मी आले की सगळीकडे असं बघितलं, कुठं काय नाही ना काय, तर काय तसं भिण्याचं काही कारण नाही आहे भ्यायचं, पण आपलं मन आणि आपण कसं असतं, आपल्या जीवावर रसिका घर टाकून गेलेली असते. तर चला आवरते सगळं फटाफटाफटा. मित्रमैत्रिणींनो, आता म्हणजे कसं डोक्यात एक विचार आला की जेव्हा नवरा बायकोचे दोघं नवरा बायको कामाला बाहेर जातात, घराबाहेर जातात आणि दोघं मिळाल्याशिवाय गत्यंतर नाही आहे, कारण का त्यांची स्वप्न पूर्ण होणार नाहीत, घराचे हप्ते असतात त्यांच्या मागे आणि महा महागाई एवढी आहे, पोरांच्या शिक्षणाचा खर्च आहे, सगळं म्हणजे एकूण पाहता दोघं नवरा बायकोंनी काम केल्याशिवाय गत्यंतर नाही आहे. आणि त्याच्यामुळे दोघां दोघांना घराच्या बाहेर पडावं लागतं. आणि प्रकर्षाने असं जाणवतं की ह्या या तरुण पिढीला म्हाताऱ्या सासू सासऱ्यांची, आईवडिलांची अशा वेळेस खूप अत्यंत गरज असते आणि ती गरज खरंच आईवडिलांनी, सासू सासऱ्यांनी पूर्ण केलीच पाहिजे. आणि ते काय म्हणू शकत नाहीत की तुम्ही आम्हाला मदत करा, तोंडाने म्हणत नसता, पण आपण होऊनच त्यांना मदत केली पाहिजे. प्रकर्षाने सारखं मला हे जाणवतं की आपल्या लेकरांना आपली मदत पाहिजे, सासू सासऱ्यांची का होईना, आईवडिलांची का होईना मदत, आणि आपली मदत असल्याशिवाय ती पोरं पुढे जाणार नाहीत आणि प्रगती करणार नाहीत. आणि त्यांच्याही मुलांना आपली गरज असते. कोणी तर घरात असं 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 वाटत असतं त्यांना, लहान मुलांना. आ आजचीच गोष्ट बघा, विनायक गेला, निघाला ऑफिसला, खाली खाली उतरला आणि रसिका पण तयार झालेली होती, ऑफिसला निघाली होती म्हणजे. तर मा माझी विरांश झोपेतनं उठला होता, आज उशिरा उठला. तर विरांश मला प्रश्न काय विचारतो माहिती आहे का, पुण्याची आजी येणार आहे ना मला सांभाळायला, असं विचारतो. म्हणजे कसं असतं बघा बरं, म्हणजे या लहान मुलांना आजी आजोबांची खूप गरज असते, नितांत गरज असते. आणि या पोरांना लळा लावणं, त्यांना माया लावणं, त्यांना त्यांची जबाबदारी घेणं, त्यांना सांभाळणं हे आजी आजोबांचं काम असतंच. ते आजी आजोबांनी काम केलंच पाहिजे. मी का करू म्हणून असं असं बसून चालत नसते. आज बघा त्याला स्कूलमध्ये सुद्धा सोडायची वेळ वेळ आली तर हे म्हटले मी सोडतो म्हटले. म्हणजे आम्ही दोघं पण आम्ही दोघं पण ह्या लेकरांसाठी कधीही हजर असतो. अर्ध्या रात्री म्हटले तरी हजर असतो आणि असायलाच पाहिजे. आपलीच लेकरं आहेत आणि ह्या तरुण पिढीला आपले आपली गरज आहे आणि हे जाणून आपण राहिलं पाहिजे. तरुण पिढीला आपणच आप प्रोत्साहन दिलं पाहिजे, आईवडिलांनी, सासू सासरे म्हणा, आई वडील, आपण म्हणजे जे प्रौढ लोकं आहेत त्यांनी मुलांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. चला मी हे बघा आवरता आवरता तुमच्याशी बोलते, मला एकदम आठव म्हणजे जाणवलं ते, म्हणलं चला तुम्हाला तुमच्याशी दोन शब्द तुमच्यावर व्यक्त करावीत. आपली फॅमिली आहे यूट्यूब फॅमिली, म्हणून म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावे थोडे काही मनातल्या गोष्टी. चला तुम्ही आवरतीच आहे, अकरा वाजलेत सकाळचे. आणि आज आपण मुलांचा आधार बनून राहिले तर उद्या मुलं तुमचे आधार बनून राहतील हे लक्षात ठेवा सगळेजण. म्हणून जीवनामध्ये मीपणा हा चालत नाही. मला छोटी मुलगी माझी म्हणती, मम्मी तू कधी व्हिडिओ बनवती गं या कामामध्ये, कधी बनवतीस, तुला वेळ तर असतो का? मी म्हणलं मी वेळ तशीच बनवत असते, मी वेळ काढत असते. वेळ काढल्याशिवाय आपल्याला वेळ मिळत नाही, वेळ काढावा लागतो. आणि मला म्हणले हां म्हणजे हे असले ना, आवड असली की सवड मिळते. मी म्हणलं हो तसंच असतं, आवड असली की सवड मिळते. तर असं असं बघा मुली म्हणतात मम्मी तू कधी वेळ काढते गं एवढ्या ह्याच्यामधनं, एवढं तुझ्या व्यापातनं. मी म्हटलं काढत असते, मला आवड आहे व्हिडिओ बनवायची आणि त्यातनं मग सवडही मिळत असते. चला तर हे बघा कामं करता करता मी बोलते तुमच्याशी. आता बघा दुपारचे पावणे एक झालेले आहेत आणि विरांशला विरांश यायची वेळ झाली शाळेतनं. हे पहा बटाटे उकडून आणलेले मी घरनंच आणि इथे बघा कणिक पण तिंबून आणली आहे. आता त्याला करायचे आलू पराठे. ते कणकेमध्ये मी हळद घालायची राहून गेली, म्हटलं आता हळद घालते, ते चांगलं एक जीव करते. सगळी कामं आवरलेली, पोथी वाचून झालेली आहे. आज गुरुवार आहे तर गजानन महाराजांचा अध्याय वाचायचा असतो. माझा पण अध्याय वाचला, मिस्टरांचा पण वाचून झालेले आहे, दोन अध्याय वाचून झालेत. आता हे बघा लसूण पण मी सोलतीये, लसूण दोन लसणाच्या पाकळ्या आहेत ते घालते. तुम्हाला दाखवते काय काय. पहिला मिश्रण तयार करते. हे बघा घरनंच सगळं डब्यात घालून आणलेलं होतं. एक बटाटा उकडला आहे. हे बघा हे कणिक आहे तिंबलेली साधी पोळ्यांची, त्याच्यामध्ये हळद घालते. हे पहा इकडं मीठ, थोडंसं तिखट, मिरची एक एक तुकडा मिरचीचा, लसूण हे सगळं मिक्स केलेलं, जिरं, हळद. आणि हे पहा इकडे सुद्धा मी तिंबून आणलेली कणिक होती ना, त्याच्यातमध्ये हळद घालून ती पण जरा तिंबते व्यवस्थित, मळते, तिंबतेपेक्षा <laughs> मळते. आणि आता विरांश यायची वेळ झालेली आहे. हे म्हणले मी आण आणतो विरांशला स्कूलमधनं, तू काही येऊ नको. मी म्हणलं ठीक आहे, म्हणलं ठीक आहे. ते म्हणतात तुझी धावपळ होती, काय आणायचं त्याला. सकाळी काय झालं ते सोडले असते हे, पण त्यांना कसं समोर त्यांच्या बॅग पण होती, टिफिन टिफिन बॅग सगळंच होतं, त्याच्यामुळे ते म्हणले चल गाडीवर बस, <laughs> म्हणून मला जावं लागलं. नाहीतर तसं विरांशला आणतात ते पुढे उभे करून. हे बघा नॉनस्टिक पॅनमध्येच मी ती कणिक टाकली आणि तिंबले. चला आता विरांश येईल माझा पिल्लू, तर त्याला आलू पराठे करते. आल्यानंतर कसं त्याचं कपडे बिपडे काढेपर्यंत हे चांगलं व्यवस्थित हे होईल, झाकून ठेवते, हात धुते. आणि आता तो आले की त्याचे कपडे, टिफिन, मग ते हे वॉटर वॉटर बॅग जे बाटली पाण्याची आणि त्याची बॅग, शूज सगळं सगळं काढेपर्यंत वेळ लागतो. आणि मग त्याला पुन्हा बाथरूमला न्यावं लागतं, कारण का तो काय करतो तर डायपर घातलेलं असतं पण स्कूलमध्ये तो करत नाही, डायपरमध्ये तर अजिबात करेन असं झालं आता. चला तर विरांश यायची वाट बघते आता मी. आणि इकडे सगळं आवरलेलं आहे बघा, पहा सगळं आवरून ठेवलेलं आहे. आता विरांश आले की करायला अस्ताव्यस्त. हे बघा एक वाजलेलं आहे.
हे गेले ताणायला. विरांश येईपर्यंत ना तगमग तगमग चालू असते माझी, कधी येतो पिल्लू, कधी एकदा पिल्लू येतो. आणि सगळी बघा तयारी करून ठेवली, पोळपाट पण पुसून ठेवलेला आहे, तवा पण इथं हे बघा तव्यावर सगळं झाकून ठेवलेलं आहे. आणि इकडे हे बटाट्याची भाजी आहे. तर हे सगळं रेडी आहे. माझं पिल्लुडी कधी येते याची वाट बघते मी. विरांश विरांश शाळेत गेलं तरी करमत नाही स्कूलमध्ये, पण त्याला पण सवय लागलीच पाहिजे. मुलांना सगळं शिक्षण हे पाहिजेच. तर आलं का आता बघूया. आणि बघा आत्तापर्यंत इतकं कडक ऊन होतं आणि आता आभाळ आलेलं आहे. काय सांगता येत नाही पावसाचं, कधी पाऊस येईल काय सांगता येत नाही. तर चला, विरांश आले की माझी ना जी गडबड चालू होती, मग त्याचे कपडे काढणं, शूज काढणं सगळंच चालू होतं. तर पाहूया कधी येतो. येऊ का? खाली आले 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 आले. काय देणार तर तू? म्हणलं पिल्लूला आणायचं म्हणून आली.
काय देणार होतं? काय देणार होतं सांग की.
हम्म?
बॉलू, अरे तुझ्या बॉलूच्या
<laughs> चला विरांश आला बघा.
नाही. येतो येतो येतोय.
<laughs> बघ बघ, हो ना बाई, आला आला आमचा विरांश एकदाची बाबा.
जायचं स्कूल बस मध्ये बसून. काय नाही चला बाय.
चला आता फोटो काढून पा पा दे पा दे आपण पा दे.
मला पा दे, पा दे. मी चाललो ऑफिसला, ऑफिसला चाललो ग.
हम्म. कसं शहाणा बाळ आहे.
आता मम्मम करायची आणि गोपायचं.
हां, तू हे डोक्याचं काढलंच नव्हतं का स्कूलमध्ये?
काय माहिती, हा ओलो झालंय सगळं.
हे बघा इकडे आलू पराठा केलेला आहे विरांसाठी. चला आता खाऊन खाऊन घे विरा. आज विरा हे बघा आज पिवळा कलर आहे ना, विरांशनी पण टी शर्ट पिवळं yellow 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 T shirt घातलंय. चला हम्म, चला खायला देते आता. अजून तूप टाकलं, भरपूर तूप टाकलं. हे बघ हे बघ हे बघ किती तूप आहे. हां, सगळंच तूप टाकते, हाताने खातो बघा. त्याला तूप फार आवडतं घरचं आजीच्या. आजीने कडवलेलं तूप आहे ना, तर ते विरांशला ना खूप आवडतं. हां, विरांश म्हणतो आजी तूप घातलं नाही का? हां, आजी खूप तूप घाल गं असं म्हणतो मला. हो की नाही बाळा? खा खा गं राजा, हाताने खा गं. हां, कसे तोडून खातो बघा बरं. त्याला तूप असलं ना की जेवण आवडतं. हां, घरचं कडवलेलं तूप. हां, तूप म्हणजे भाजी. <laughs> तूप म्हणजे भाजी असते. चला दुपारचे वाजलेले अडीच. आता विरांश झोपलेला आहे. चला मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.